नमस्कार, आपण पाहत आहात ANTIM NYAY NEWS. अंतिम न्याय न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
गुढीपाडवा विशेषांक प्रकाशन सोहळा केंद्रीय गृहमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी मेत्रे साहेब, सुरेश जसापुरे, चेतन नरोटे व तन्वीरभाई शेख आदी उपस्थित होते. तसेच भावी खासदार प्रणितीताई शिंदे हेही उपस्थित होते. जय हिंद. मी संपादक शब्बीर मन्यासह कार्यक्रम संपादक अकबर शेख. जय हिंद.